हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे नऊ आणि बघा आमचा कस किती पसारा पडलेला आहे. पूर्ण दुकानामध्ये सगळे एवढ्या सारे कपडे आलेले आहेत गणपती आणि हरितालिकाचे. तर थोडा पण आराम करायला भेटत नाही आणि रात्रीचे नऊ वाजलेले आहेत ना, आपल्याकडचे सगळे दुकानं वगैरे, मेडिकल, मोबाईल शॉप वगैरे सर्व बंद झालेले आहेत. आणि आता आपल्याला पण आवरायचं आहे. आपण थांबणार आहोत दहा वाजेपर्यंत. तर बघा अशा प्रकारे घरातली कामं आवरून आणि दुकानामध्ये कामं करायला लागतात. घरी जाऊन जेवण पण बनवायचं आहे. तर बघू आता किती वाजतात ते जेवण करण्यासाठी. हे बघा आमचं दुकानाच्या जवळ स्टेशन आहे. तर चला, बाय.